दिवाळी म्हटलं तर दिवा आलाच, तर सुरुवात सुद्धा दिव्यापासूनच करूयात. तर हे नऊ होल्डर मेटॅलिक दिवे मी घेऊन आली. यामध्ये तुम्हाला म्हणजे हँडमेड आणि शॉपल पिकॉक दिवे आहेत. यामध्ये तुम्हाला तेल वगैरे टाकायची काही गरज नाही आहे, म्हणजे हे खूप सोपे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं दिसायला फार सुंदर दिसतात. याची क्वालिटी खूप छान आहे आणि शिवाय दोनशे मध्ये नऊ असे दिवे प्रीमियम क्वालिटीचे भेटले आहेत. यामध्ये आपण काय करतो, दिवाळीमध्ये छोट्या छोट्या कॅन्डल सुद्धा लावतो. प्रत्येक ठिकाणी आपण सजावट करतो, प्रत्येक कानाकोपरा आपला उठून दिसावा तर आपण तोच प्रयत्न करत असतो. तर यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे दिवे आणले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं याचं मोरपीस टाईप जे आहे याला दिलेलं आहे आकार, त्यामुळे खूप शोभून दिसतोय. त्या दिव्यांपासून आपण रांगोळी पण तयार करू शकतो. ॲक्च्युली रांगोळी पण बनवू शकते आणि आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा छान असं डेकोरेशन पण करू शकतो. म्हणजे आपलं जे दिवाळीचं डेकोरेशन आहे ते खूप जास्त अजून उठून दिसेल. एक प्रकारे रांगोळी म्हटली तरी चालेल. तुम्ही बघू शकतात म्हणजे चार असे छोटे दिवे आहेत आणि चार असे मोठे आहेत. मध्ये छान असं मोर पीस आहे, त्यावर पण एक दिवा दिसतोय, तुम्ही बघू शकता. या सर्व प्रोडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊनच देईल मी. त्यानंतर सेकंड प्रोडक्ट आहे ते दिवाळीच्या सजावटीला खास आकर्षक दिसणारं रंगीबेरंगी elephant tea light holder set. घर, मंदिर, हॉल किंवा टेबल कुठेही ठेवा आणि मिळवा फेस्टिवलसारखे रॉयल लुक. हे घेतलं मी Meeshoवरून. अगदी बजेट फ्रेंडली आणि युनिक डेकोरेशन आयटम आहे. किती सुंदर रंगीत हत्ती आहे ते, लाल, पिवळा, निळा, ऑरेंज आणि प्रत्येक प्रत्येकावर खूप छान अशी डिझाईन केलेली आहे. वरती जागा दिलेली आहे जिथे आपण कॅन्डल लावू शकतो. सहा पीस आलेले आहेत, तुम्ही बघू शकता, खूप छान होते. त्याच्यासोबत आपल्याला कॅन्डल पण मिळतात. कॅन्डल घ्यायला असे वेगळे पैसे द्यायची पण गरज नाही, त्याच्यासोबतच कॅन्डल मिळतात. भरपूर असे ऑप्शन आहेत याच्यामध्ये पण तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला समजेलच. आणि सगळे प्रोडक्ट मी Meeshoवरूनच घेतलेले आहेत. एक एक प्रोडक्ट जे आहे मी तुम्हाला दाखवतेच. काहीतरी असं युनिक प्रोडक्ट मला मिळालेलं आहे.
दिवाळी आली की आप
आपल्याला सर्वांना आवडतं ते म्हणजे घर सजवणं. हा सेट आहे म्हणजे दहा याचा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे पिंक कलरमध्ये बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि खूप छान आलेले होते, म्हणजे खूप हलके पण आहेत आणि इझिली आपण कुठेही त्यांना लावू शकतो. दिसायला पण खूप असे आकर्षित आहेत आणि खूप छान आलेले होते. मला तर खूप जास्त आवडले आहेत. दिवाळीत लक्ष्मी पूजनसाठी आणि घर सजवण्यासाठी खूप छान असे हँगिंग आहेत.
आणि हे प्रोडक्ट मला दोनशे वीस रुपयाला मिळालेलं आहे. इतक्या कमी प्राईजमध्ये खूप सुंदर असे डेकोरेशनचे आयटम जे आहेत ते मिळालेले आहेत. त्यामुळे आता घराची सजावट करायला असा कंटाळा पण येणार नाही आणि खूप ही दिवाळी खूप अशी स्पेशल होणार आहे. दिवाळी आली की रांगोळी हा तर आपल्या घरचा सजावटीचा पहिला भाग असतो, पण सगळ्यांना रोज रांगोळी काढायला वेळ मिळतोच असं नाही ना. म्हणूनच आज मी तुम्हाला दाखवते एकदम सोपी आणि सुंदर अशी गोष्ट, हँडमेड रेडी रांगोळी पॅचेस. हे रेडीमेड पॅचेस आहेत, फ्लॉवर डिझाईनमध्ये बनलेले आहेत. फक्त जमिनीवर ठेवायचे आणि आपली रांगोळी आहे ती लगेचच तयार होते. किती आकर्षक अशी रांगोळी आहे, म्हणजे गुलाबी फुलं आणि हिरव्या रंगाचे पानं आहेत, म्हणजे जसं की नॅचरली आपण रांगोळी काढलेली दिसते. ही रांगोळी आपण कुठेही वापरू शकतो. जेव्हा कधी आपल्या घरात छोटे मोठे फंक्शन असतात, काही देवाची पूजा असते, तेव्हा म्हणजे जेव्हा आपण बाजोट समोर अशी छोटीशी रांगोळ रांगोळी काढतो तेव्हा हे पॅचेस ठेवायचे म्हणजे एकदम असे उत्तम आहेत. मला हे प्रोडक्ट फक्त एकशे चौऱ्याण्णव रुपयामध्ये मिळालेलं आहे. त्यामुळे आता रोज रोज कष्ट न घेता म्हणजे वेगवेगळी रांगोळी न काढता आपण असे पॅचेस ठेवून पण आपली रांगोळी जी आहे ती आपल्या पद्धतीने डिझाईन छान असे आपण ठेवू शकतो. त्यानंतर मी मागवलेलं आहे तोरण, म्हणजे खूप असं व्हायरल प्रोडक्ट आहे हे आणि सध्या तर आउट ऑफ स्टॉक पण चालू आहे, सध्या सेल चालू आहे. जर तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही पण लवकरात लवकर मागवा. क्राफ्ट ट्रेडिशनल लोटस असं तोरण आहे, म्हणजे खूप छान आहे. आर्टिफिशियल असं तोरण आहे, म्हणजे एवढं अट्रॅक्टिव्ह आहे कायच सांगू. सहज आपण आपल्या दारांना तोरण जे आहे ते लावू शकतो आणि खूप छान असं तोरण आहे खरंच सांगायला तर. तुम्ही बघू शकतात क्राफ्टपासून बनवलेलं आहे आणि त्यातले जे काही पानं वगैरे आहेत ते पण तुम्ही बघू शकतात, खूप छान आहेत. त्यानंतर मी मागवलेले आहेत आर्टिफिशियल असे नेम, शुभ दीपावली आणि लक्ष्मीपूजनचे असे तीन नावं मी मागवलेले आहेत. ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे त्या दिवशी आपण शुभ लक्ष्मीपूजन आणि शुभ दीपावली असे नावं आपण ठेवू शकतो. तुम्ही बघू शकतात हे नावं आपल्या टाकायची पण आता गरज नाही आहे, म्हणजे रांगोळीमध्येच आपल्याला ते बनवून दिलेले आहेत आर्टिफिशियल रांगोळीमध्ये. असे दोन कलर्समध्ये आहेत, म्हणजे एक येलोमध्ये आणि एक ऑरेंजमध्ये. तुम्ही बघू शकतात किती अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत ते नाव, म्हणजे रिअलीमध्ये असं वाटतं की आपण रांगोळीच टाकलेली आहे. खूप असं युजफुल प्रोडक्ट आहे. जेव्हा कधी आपण रांगोळी काढतो ती रांगोळी तरी आपली वेस्ट जाते, पण आता ही रांगोळी आपली वेस्ट पण जाणार नाही. त्यानंतर बघा मी इकडे आणलेले आहे ते म्हणजे आर्टिफिशियल फ्लॉवर. आता तुम्ही म्हणाल आर्टिफिशियल फ्लॉवर का, तर बऱ्याचदा काय होतं की आर्टिफिशियल फ्लॉवर सुद्धा खूप छान काम करतात आणि ते दिवसभर जरी आपण त्यामध्ये ठेवले तर तसेच उमललेले दिसतात. म्हणून मी काही आर्टिफिशियल फ्लॉवर सुद्धा मागवले आहेत आणि मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल की तुम्ही हे चाफ्याचं फूल नक्की घ्या, कारण हे एकदम रिअल वाटतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला डेकोरेशन डेकोरेशन मी समोर सुद्धा सांगणार आहे, जे फक्त आपण दिवाळी दसऱ्यात मस्त वापरू शकतो. छान असे फ्लॉवर आलेले आहेत, म्हणजे आठ पीस आलेले आहेत. तुम्ही त्यात जास्त क्वांटिटी पण करू शकतात. मला असं वाटतं मी अजून मागवावं, कारण हे थोडे कमी पडतंय, पण ठीक आहे, आठ आहेत, तुम्ही जास्त पण मागवू शकतात. भरपूर असे प्रकार पण आहेत, त्यात तुम्ही जाऊन बघू शकतात. एकदम रिजनेबल प्राईजमध्ये मिळालेले आहेत मला हे फ्लॉवर्स, म्हणजे अठ्ठ्याऐंशी रुपयाला आठ मिळालेले आहेत आणि जास्त करून तुम्ही पण घेऊ शकतात. तर थोडे स्वस्त पण झालेले असतील, कारण आता खूप मोठा असा सेल चालू आहे, तुम्ही पण बघितलंच असेल. आणि दुसरा म्हणजे हा सेट घेतलेला आहे. आता हा फक्त डेकोरेशनसाठी नाही तर तुमच्या घरी आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे असतील तर तुम्हाला सुद्धा हे लावू शकतात. पण यांचा एक होतं की जेव्हा हे पाण्यामध्ये टाकलं टाकलं तर हे खाली डुबतात, तर हे असे वरती तरंगत नाही. त्यामुळे तुम्ही आता वेगळ्या पद्धतीने फक्त आजूबाजूला मूर्ती वगैरे जवळ ठेवण्यासाठी फक्त याचं डेकोरेशन म्हणून सुद्धा वापरू शकतात. आणि हे सुद्धा फार कमी किमतीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा फार व्यवस्थितरित्या खूप क्वांटिटीमध्ये असल्यामुळे नक्कीच परचेस करू शकता. आपण एवढे आर्टिफिशियल जे आहे फ्लॉवर्स घेतलेले तर ते आता सजवायचे कशा, तर हेच आहे. तर हे नऊ इंचाचं बघा, याला उरली बाऊल असंही म्हटलं जातं आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकून आपण जे आहे ते फ्लॉवर्स घेतलेले ते वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेट करू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या क्वांटिटी म्हणजे सायझेस बघायला भेटतील. ही मी मीडियम घेतली आहे, यापेक्षा स्मॉल सुद्धा भेटते, यापेक्षा मोठी सुद्धा मिळते. आणि याला जे आहे असं खूप सुंदररित्या कॉपरचं मस्त असं कोटिंग केलेलं आहे, जे दिसायला पण चांगलं दिसतं. आणि एकशे सतरा म्हणजे काहीच महाग नाही. अशा पद्धतीने पाणी भरायचं. आणि आता मी तुम्हाला दाखवते जे जे आपण आर्टिफिशियल फ्लॉवर घेतले किती छान पद्धतीने यामध्ये दिसतात ते सुद्धा तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर मी खूप साऱ्या म्हणजे बारा ते चौदा I think सतरा हे फ्लॉवर्स होते, तर त्याच्या पूर्ण सेट बघा या पद्धतीने आहे. तर काही पाण्यामध्ये जातात पण अशा पद्धतीने डेकोरेट करू शकतो, किंवा हा जो बाउल आहे त्याच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही हे डेकोरेट करून घेऊ शकतात. एवढे जबरदस्त हे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर फुल वेळेला मिळाले नाही तर तुमच्या घरी काही पूजा असेल अशा वेळेस तुम्ही फ्लॉवरचे नक्की वापर करू शकता. आपण बघा ना किती सुंदर दिसतंय पाण्यात, तुम्ही बघू शकतात. हे आठ याचे असे सेट आहेत, याच्यात आपण क्वांटिटी पण वाढवू शकतो. रिअलमध्ये असे वाटतंय की चाफ्याचेच फुलं दिसतात. खरंच खूप छान असे फुलं होते ते मला रिसीव्ह झालेले आहेत आणि तुम्ही पण बघू शकतात आणि तुम्ही पण नक्की बाय करा. त्यानंतर हे दिवे पण मी तुम्हाला दाखवते. बारा दिवे आहेत.
लाल, निळा, पिवळा, हिरवा आणि ऑरेंजमध्ये असे कलर्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सोबतच वाती पण आलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत स्प्रिंगची एक अशी छोटी पाऊस पण मिळालेली आहे, ज्यात सर्व स्प्रिंग्स मिळालेल्या आहेत. प्लास्टिकचे दिवे आहेत, त्यासोबत आपण त्यात तेल टाकून पण दिवा लावू शकतो आणि थ्री डी रिफ्लेक्शन आहेत. मला हे दिवे एकशे चार रुपयामध्ये रिसीव्ह झालेले आहेत. त्यानंतर हे दोन बाऊल मला रिसीव्ह झालेले आहेत, ते पण एक मला म्हणजे बाय वन गेट वनमध्ये मी मागवले आहेत. हे पण उरली बाऊल आहेत, त्यांना पण कॉपरचं जे कोटिंग केलेलं आहे तुम्ही बघू शकतात आणि खूप छान असे बाऊल आलेले आहेत. सोबत त्याची पॅकेजिंग पण खूप छान आलेली आहे. प्रोडक्ट मला एकशे सत्तर रुपयाला मिळालेला आहे. आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि तुम्ही पण अशाच नवनवीन व्हिडिओ परचेस करा. ऑल प्रोडक्टचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला वस्तू कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. या वर्षाची दिवाळी खूप स्पेशल होईल आणि खूप छान छान असे डेकोरेशन तुम्ही पण करा. तुला सध्या तर सेल चालू आहे, म्हणजे eighty percent off या वस्तू आपल्याला मिळत आहेत, तर त्याचा लाभ घ्या आणि खूप छान छान असे शॉपिंग करा तुम्ही पण. चला मी आता इथं माझा व्हिडिओ इथंच एंड करते. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. प्लीज चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब.